निवडणुकांच्या काळामध्ये सरकारने की तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू असं आश्वासन दिलं होतं. आणि सरकारच्या या खोट्या आश्वासनावर विसंबून शेतकऱ्यांनी आपलं कर्ज भरलं नाही आणि म्हणून कर्ज भरलं नाही या कारणास्तव आज बँका त्यांना नवीन कर्ज नाकारतायत. म्हणजे आपल्या देशामध्ये सावकारी पाशातून शेतकऱ्यांना मुक्त करण्यासाठी बँकांची निर्मिती झाली, पण अशा पद्धतीनं जर शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारण्यात येत असेल तर पर्यायानं त्यांना पुन्हा सावकारांकडे गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि म्हणून सरकारने जो शब्द दिला होता, जे खोटं आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करू, शेतकऱ्यांचं पूर्ण कर्ज आम्ही माफ करू, पण या सरकारने दिलेले कोणतेही आश्वासनं आणि कुठलाही शब्द पाळलेला नाही. आणि म्हणून आज आपल्या जिल्ह्यातील शेतकरी हा देशोधडीला लागण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आज आम्ही सर्वप्रथम बँकेला अनेक प्रश्न विचारले आणि यापुढं जर शेतकऱ्यांना फक्त 25% शेतकऱ्यांना, एक लक्षात घ्या किती गंभीर विषय आहे की 25% शेतकऱ्यांना पीक कर्ज या जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात आलेलं आहे. म्हणजे 75%, 50,000 आकडा आहे फक्त, फक्त 50, खरं तर 50 म्हणजे तो 25% नाही, तो 10% कर्ज मॅनेजरनी 25% सांगितलं. पण मला असं वाटतं की हे अत्यंत जिल्ह्यातला हा पीक कर्जाचा गंभीर विषय आहे आणि जर हा तातडीनं हे कर्ज दिलं नाही तर शिवसेना या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक उग्र आंदोलन उभं करेल.